सातारा लोणंद रस्त्यावरील विविध समस्या मार्गी लावण्यासाठी भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं 4 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिलाय. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांच्याकडे सातारा लोणंद रस्त्यावरील विविध समस्यांसाठी वाठार स्टेशन ग्रामपंचायत आणि शिवसेना maharashtra वाहतूक सेनेचे उपजिल्हाप्रमुख विशाल जाधव यांनी केलेल्या पाठपुराव्याला अखेर यश आलंय. गेली कित्येक दिवस सातारा लोणंद रस्त्यावरील दिशादर्शक फलक तसेच वाहतुकीच्या ठिकाणी रम्बलर स्ट्रीप, रस्त्याच्या कडेला वाढलेली झाडं, वाठार स्टेशन येथे वाघदेव चौकातील मोठी समस्या, या विविध समस्यांबाबत प्रशासनाला विशाल जाधव यांच्या माध्यमातून वेळोवेळी निवेदनं देण्यात आली. या निवेदनाची अखेर दखल घेण्यात आली असून सातारा लोणंद रस्त्यावरील मेंटेनन्ससाठी 3,93,75,809 रुपये इतका भरीव निधी भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं उपलब्ध करून दिल्याने या रस्त्याचं काम आता लवकरच सुरू होणार आहे, अशी माहिती प्राधिकरणचे वरिष्ठ अधिकारी अभिजित आवटी यांनी दिली. याबाबत सातारा लोणंद रस्त्यावरील सर्व गावांमधून वाठार स्टेशन ग्रामपंचायत आणि शिवसेना उपजिल्हाप्रमुख विशाल जाधव यांचं अभिनंदन होत आहे. प्रतिनिधी मुकुंदराज काकडे, news today 24, Satara.